शांताबाई, ओ शांताबाई,
सावकार, अरे बापरे, बसा बसा.
अजून बरं वाटत नाही काय?
नाही हो, बरंच वाटा ना हो, जीवच नाही हातापायांना, तरतरीच नाही अशी.
नाही ना?
मस्त औषधं केले.
हा.
पण काही गुण येईना.
मी ना काल अमेरिकेला गेलो होतो.
हा ना?
हो.
हा.
मग येताना नाही ना औषध घेऊन आलो.
हा का?
हा हा.
बया सावकार, तुम्ही किती करीत्या मासाठी.
हा ना, मग आता काय करणार, जीवच तेवढा आहे तुमच्यात.
हा.
तिथं आहे ना मी अमेरिकेत फिरत होतो, तर मग मी विचार केला की बा हे लोक एवढे पॉवरफुल कस काय राहतात?
हा. हो हो, बरोबर.
बरोबर आहे की नाही? मग ते म्हणे आम्ही असं असं औषध घेतो, त्याच्यामुळं आमच्याकडचे लोक आहे ना एकदम पॉवरफुल राहतात म्हणे.
हा. हा ना.
नाही, हे औषध घेतात ते.
हा ना.
हो.
बया लई लांब गेले होते सावकार तुम्ही.
<laughs> आत- हे दीड लाखाचं आहे.
केवढ्याच आणलं? दीड लाखाचं?
हो.
एवढं एवढं औषध?
हो.
बाबा.
अर्ध औषध मी बायकोला दिला, अर्ध तुम्हाला घेऊन आलो.
हा. तुमच्या बायकोला तर तरी नाही का?
अजिबात नाही, एकदम डिली होऊन गेली होती ती, गळून गेली होती एकदम.
गळून गेली. अहो मलाही तसंच झालं. आता तुम्ही पाहताय ना, जवळजवळ आता मला वाटतं हा तिसरा महिना चालू आहे, ताकदच नाही हो.
अरे
बरं मी काय म्हणते, दिसते मस्त धडधाकड, पण आतून गळाली ना.
हा. आता तुम्ही ना हे- हे आता घेतलं ना औषध, पाचच मिनिटात तुम्हाला अशी तरतरी येईल.
हा. म्हणजे एवढं पॉवरफुल आहे?
मग मग आता माय बायको ग- एकदम शेतात गेली.
पाच मिनिटात गुण आला?
हा, गुण आला आणि आता अं, निंदू राहिले, खुरपू राहिली.
हा का?
हो, कधीच जात नव्हती शेतात.
बया, सावकार, बरं झालं बाई, तुम्ही लय पुण्याचं काम केलं.
<laughs> हा.
हा ना, मला जर गुण पडला ना तर तुम्हाला सांगते, आता काय सांगा, तुमच्यावरून सतरा मात्र्या उतरून टाकील.
हा. म्हातारे?
म्हणजे अं, दिष्ट काढील तुमच्यावर.
हा हा हा, दिष्ट काढा, पण म्हातारे बितारे नका हे करू.
हा. मग नवतार नाही.
नवतारे म्हणजे आता माझ्या हिशोबाने करा बा, काय करायचं ते.
हा हा.
<laughs> मग घ्या तुम्ही, घेऊन टाका.
बर, घेऊ काय लगेच मग?
लगेच घेऊन टाका ना.
असं असं.
तुमची मरगळ निघून जाईल सगळी.
हा ना.
अहो मला ल- एवढं वाईट वाटायचं तुमच्याकडं पाहून.
अहो तुम्ही पाहिलं ना पहिले काय तेज होतं मा तोंडावर.
अरे बाप, खूप तेज होतं.
हा मग आणि आता फार सुरकाटला चेहरा.
काय? हा ना, घेऊन टाका, पूर्ण घेऊन टाका. हा, हळूहळू घ्या. काय कसं आहे?
लय कडू आहे सावकार.
हा हा, कडू आहे, पण हळूहळू पोटात गेला ना मग ते एकदम असं गोड गोड वाटतं मग.
हा ना.
हो, मध्ये जाऊ द्या,
मध्ये
पोटामध्ये औषध जाऊ द्या, मग गोड गोड वाटेल तुम्हाला.
हा हा. हा असं असं.
हा.
हम्म.
हा
लय कडवट लागत, पण मागून गोड लागत थोडं.
<laughs> नाही हा, सुरुवातीला कडवट आणि मग गोड.
हा हा असं असं.
हा, हे हे ऊन येत आहे ना,
तुम्ही काय करता? हा हा.
त्याच्यामुळे क
बाई सावकार तुम्ही लय करत्या हो माझ्यासाठी.
हा हो काय कर
ते माग एक औषध आणून दिलं तुम्ही, पण त्यांनी काही गुणच नाही आला हो.
नाही नाही, ते भा इथलं होतं ना भारतातलं, हे अमेरिकेचं आहे.
हा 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 ना.
ते गुणच येत नव्हता. मी स्वतः घेऊन पाहिलं, बायकून घेऊन पाहिलं, शेवटी मग वैतागून अमेरिकेला गेलो होतो.
हम्म, हम्म, हम्म. घेतलं बाई सगळं आता.
हा, आता टाइम लावू का?
हा काचा?
पाच मिनिटात तुम्हाला हे येईल पहा मग.
हा ना.
हो
बाबा एवढं पॉवरफुल औषध मी मा आयुष्यात पहिल्यांदाच पाहिलं हो.
हो, आपण आता टाइम लावला.
हा
तीन मिनटं झाले ना, तीन मिनटं झाले.
हा हा. हम्म.
आता बघा तुम्ही, फरक पडेल. पडतोय फरक? हा <laughs> हा, अरे बापरे, चला आपलं काम होईल बा आता. हा, फरक पडला ना?
सावकार
हा, आला ना जोश?
काय औषध आहे हो.
अहो लय शोध घ्यायला मला लय दिवस गेले ना.
बाबा बाबा बाबा, मला आहे ना अशी पॉवर एनर्जी
हा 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 हा
हा असं झालं ना.
हा
आता काय सांगू सावकार तुम्हाला.
हो हो.
हा असे हातपाय ना, हा असं जोश जोश आला, जोश आला हातपायांमध्ये एकदम.
हा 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 जोश आला ना? हो आहे ना हो, हे काय लगेच दिसतंय ना मला.
हा हा ना
हा, पहिले उठून उभ्या राहत नव्हते ना तुम्ही?
हा ना, लगेच चक्कर येऊन पडायची.
हा हा, अरे बापरे.
सावकार
हा
किती छान आहे तुम्ही.
हो ना,
हम्म.
औषधच तसं आणलं होतं ना.
हो
हम्म.
सावकार
हा.
किती सुंदर आहे तुम्ही.
<laughs>
काय तुमचं रुपड आहे.
हो ना.
इकडं बघा की.
हो, लाजलं होतं
अहो एवढं का लाजू राहिले सावकार?
असं.
सावकार
कसं आहे, पैसे नेहमी देत गेलो आम्ही, पण असं काही केलं नाही ना.
हा
<laughs>
काय बोलले?
म्हणजे पैसे वाटायचं काम ना आमचं, असं काही करायचं काम नाही आमचं.
हा
हं. अरे बापरे.
चला की, चला ना
हं? कुठं मधी?
तिकडं. हं?
च- चला ना.
का इथंच थांबायचं?
हा, तुम्ही म्हणाल तिथं.
हं?
हो.
सावकार
हां, अरे बाबू.
सावकार, किती किती छान आहे तुम्ही.
हो ना.
मला खूप आवडत आहे तुम्ही सावकार.
हो हो.
आता मी तुम्हाला सोडणार नाही सावकार. सावकार.
त्यासाठीच दिलं ना औषध.
हा सावकार, मी तुम्हाला सोडणार नाही आता.
हा हा, सोडू नका आता.
अहो कुठे चालली सावकार?
अ, तिकडे गेला असेल मध्ये.
अहो बसा की एक मिनिट, ये माईकचं घे.
अरे अरे.
सावकार
हा. मी क- मी काय म्हणतो, हा आवरायचं ना.
चला की. आवरा ना. हम्म.
माझ्याही मनात तेच होतं बऱ्याच दिवसापासून, असं आवरायचं काहीतरी करायचं असं.
काय? हम्म, हम्म.
पण आपण मध्ये जाऊ.
हा.
हा, इथं नको.
ठीक आहे ना इथंच.
नाही ना, मध्ये मजा येईल थोडी.
हां. हा का?
हा चल. अरे बाप. चल, ही जागा चांगली नाही का?
हम्म.
अरे बाप. हम्म, हम्म.
सावकार.
अरे बापरे, ओ बाबा, ओ, खत.
सावकार.
हा, ओ बाबा.
सावकार, तुमची टोपी पडली.
हा. हो हो.
पडू द्या, पडू द्या सावकार.
हा हा. हा.
तुम्ही किती छान दिसता सावकार.
बापरे. अरे ग अरे हा.
किती सुंदर, किती हँडसम सावकार तुम्ही.
हो हो.
आता मी तुम्हाला सोडणार नाही सावकार.
अरे बापरे, सोडणार रे?
सावकार, आज तुम्हाला रात्रभर सोडणार नाही मी.
बाप बापरे, लय जोश आलेला दिसत.
सावकार. सावकार.
बापरे.
सावकार, तुम्हाला सोडणार नाही मी.
नाही. अरे बापरे, लय बेकार इफेक्ट झाला.
सावकार.
अरे बापरे, हे अरे हे ख- एकदम राक्षस सारखे वागायला लागले.
सावकार, तुम्हाला सोड. कुठं पळत, कुठं पळत, कुठं पळत सावकार?
अरे नाही नाही नको.
सावकार, तुम्ही पळू नका. सावकार, पळू नका.
हा? नाही. ओ, पळू नको.
पळू नका. पळू नका.
तू काय जीव घेणार आहे का माझा?
जीव नाही.
मग एवढं काय रे, ब- राक्षसासारखे करू राहिली?
आ- अहो मला जोश.
अरे एवढं वाढायचं का? अरे थोडं नाजूक पद्धतीने करणं.
पावर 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 आली.
पावर आली. पावर, अरे बाप.
पावर आली मला सावकार.
हं? पावर आली मग काय मारून टाकते काय?
पावर आली. हा, मी आता नाही सोडणार.
हा, सोडणार नाही?
नाही.
अरे बाप.
सावकार, नाही.
हो बाबा. अ, नाही नाही नाही, नको नको, मला काही नको.
नाही सोडणार साव सावकार मी सावकार.
नाही नाही.
सावकार.
अरे बा.
सावकार, तुम्हाला जाऊन नाही देणार मी.
हा. अरे असं नको करू बाई.
सावकार, आज मी तुम्हाला
अरे नाही नाही, चूक झाली माझी. मी तुला पावरचं औषध दिलं.
नाही. मला कस तरी होतंय सावकार.
हो हो, ब- शांता, चूक झाली बाई.
सावकार.
नको नको, मला काहीच नको.
सावकार, मला तुम्ही पाहिजे सावकार.
हो. नाही नाही, माझा जीव प्यारा आहे. जीव प्यारा आहे.
सावकार, आज मी तुम्हाला सावकार जाऊ नका सावकार.
हो. बापरे. अहो, हो बापरे बापरे पड.
सावकार. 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 सावकार पळाला सावकार.